नमस्कार, न्यूज नामा बातम्यांच्या जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. न्यूज नामाच्या व्यक्तिविशेष या विशेष मालिकेत आज आपण भेटणार आहोत लातूर जिल्ह्याचे भारत स्काउट गाईडचे जिल्हा संघटक तथा प्रमुख शंकर चामे यांना, ज्यांची नुकतीच नवी दिल्ली येथे भारत स्काउट गाईडच्या होणाऱ्या कमिशनर कोर्ससाठी निवड झाली आहे. गेल्या अडीच वर्षामध्ये त्यांनी अनेक नवनवीन उपक्रम शाळा महाविद्यालयामध्ये राबवून एक वेगळा लातूर पॅटर्न निर्माण केला आहे. आपण थेट शंकर चामे यांच्याकडे जाऊया. सर, आपलं स्वागत आहे न्यूज नामामध्ये. काय सांगाल, तुम्ही आल्यापासून भारत स्काउट गाईडला एक नवी दिशा मिळाली लातूरच्या, अनेक नवनवीन प्रयोग तुम्ही राबविलात आणि तुमच्या आता कमिशनर कोर्ससाठी निवडी झाल्या नवी दिल्ली येथे होणाऱ्या. काय सांगाल, पहिल्यांदा तर हे सांगा की अडीच वर्षामध्ये आपण काय केलं?
अ, खरं तर अ, इथं ज्यावेळेस जॉईन झालो मी त्यावेळेस अ, अ, निश्चितच ही माझी कर्मभूमी आहे, जन्मभूमी आहे आणि एक लातूरचा भूमिपुत्र म्हणून अ, मी इथं जॉईन झालो आणि एक वेगळं काम करण्याचा उद्देश घेऊन जॉईन झालो आणि खरोखरच अ, लातूरकरांनी खूप चांगली साथ दिली. सर्व मुख्याध्यापक, स्काउट गाईड असतील, स्काउट गाईड असतील आणि त्यांच्या माध्यमातून नवीनच अ, मी जॉईन झालो त्यावेळेस अ, मला वाटतं हर घर तिरंगा अ, आदरणीय पंतप्रधान यांनी आणलं होतं आणि अमृत अ, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हा कार्यक्रम होता.
हो,
तर त्यावेळेस भारत स्काउट्स गाईडच्या माध्यमातून आपण पंच्याहत्तर बाय पन्नास एवढा मोठा तिरंगा आपला राष्ट्रध्वज अ, फडकवला होता आणि त्याचं अनावरण करून आपण तो कार्यक्रम घेतला होता.
क्या बात.
त्याचबरोबर ज्यावेळेस इथं आपले अ, आदरणीय कलेक्टर अ, पृथ्वीराज बी पी सर होते त्यावेळेस आपण अ, वृक्षारोपणाच्या माध्यमातून मोठ्या प प्रमाणात अ, वृक्ष चळवळ उभा केली होती.
हम्म.
पथनाट्य असतील, जनजागृती असेल याच्या माध्यमातून. त्याचबरोबर जे रेग्युलर आमचे आहेत, राष्ट्रपती पुरस्कार असेल, राज्यपाल पुरस्कार असेल, अ, त्याचबरोबर पंतप्रधान ढाल पुरस्कार असेल, चतुरचरण, हिरकपंख हे सर्व पुरस्कार जे आहेत ते आपण शाळांच्या माध्यमा माध्यमापर्यंत पोहोचण्यासाठी एक अ, वेगळ्या पद्धतीने नाविन्यपूर्ण काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर बरोबर. तुम्ही तर हे सगळे उपक्रम राबवलात, विशेषतः तुमचं ग्रामीण भागामध्ये जाऊन मला वाटतं बुलबुल असं त्याला तुम्ही ते नाव दिलेलं होतं, तेही चर्चेत होतं. काय होतं ते थोडंसं त्याच्याविषयी सांगा आम्हाला.
अ, <clears throat> ज्यावेळेस आपण अ, स्काउट गाईडमध्ये रजिस्ट्रेशन मुलांचं करतो त्यावेळेस आपण अ, शाळा स्तरापासून वेगवेगळे शिबिर आयोजित करत असतो. अ, शालेय स्तरावर असेल, तालुका स्तरावर असेल, जिल्हा स्तरावर असेल, तर जिल्हा स्तरावर आपण अ, अ, जेव्हापासून मी आलो असं नाविन्यपूर्ण जिल्हा मेळावा आयोजित करण्याचं काम आपण अ, लातूरमध्ये केलेलं आहे. आणि मला वाटतं पहिलाच माझा अ, जिल्हा मेळावा सिंदाळा औसा तालुक्यामध्ये झाला आणि तिथं जवळपास दोन हजार विद्यार्थ्याच्या माध्यमातून चार दिवस मुलं आईवडिलाला अ, सोडून तिथं राहतात आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज जवळपास वीस ते पंचवीस ॲक्टिव्हिटी तीन दिवसामध्ये आम्ही घेतो.
क्या बात आहे. बरोबर
वेगवेगळ्या स्पर्धा असतात आणि मुलांना स्वावलंबनाचे धडे संघ पद्धतीने राहण्याची शिकवण हे आम्ही त्या मेळाव्यामध्ये देत असतो आणि ते नाविन्याने घ्यायची एक आवड मला असल्यामुळं आपण हे मेळावे घेतलेले आहेत.
राष्ट्रप्रेम आणि संवेदनशील मन मुलांमध्ये रुजवण्यासाठी काय भारत स्काउट गाईडच्या वतीनं प्रयत्न होत आहेत लातूर जिल्ह्यामध्ये, काय नवनवीन उपक्रम आहेत आणि आता अडीच वर्ष तु तुम्ही तर वेगवेगळे उपक्रम राबविलेले आहेतच, पण येणाऱ्या काळात तुमचं काय टार्गेट असणार आहे, विद्यार्थ्यांसाठी काय तुम्हाला करायचं आहे?
मुळात भारत स्काउट्स अँड गाईडचं एक ब्रीद वाक्य आहे जे मग तुम्हाला सांगायला आवडेल मला की क्रिएटिंग अ बेटर इंडिया. हा भारत देश आम्हाला सुंदर करायचा आहे आणि भारत देश सुंदर करताना वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत आत्ता, जे अस्वच्छता असेल, वृक्ष वृक्षतोड असेल, स्त्रीभ्रूण हत्या असेल, बेटी पढाओचा असेल, या सगळ्यावरती जनजागृती करून एक वेगळा उपक्रम समाजामध्ये राबवून ह्या समाजाला सुंदर बनवण्याचं योगदान हे भारत स्काउट गाईडनं निश्चित केलेलं आहे. आणि म्हणून येत्या काळामध्ये अशाच पद्धतीने काम करायला आवडेल. आणि त्याचबरोबर जे रोजगार असेल विद्यार्थ्यांना तर ते रोजगारासाठी सुद्धा येणाऱ्या काळात मी काम करत आहे. आत्ताच आपण एक रोजगार मेळावा आयोजित केला होता भारत स्काउट गाईडच्या माजी विद्यार्थ्यांसाठी, तर जवळपास त्याच्यामध्ये सतरा विद्यार्थी हे पुण्याच्या नामांकित कंपनीमध्ये लागले आणि चार मुली ज्यांचं गरीब गरिबांना जे देणं होत नाही, पैसे भरणं होत नाही, अशा चार मुली सिम्बायोसिस युनिव्हर्सिटीमध्ये आपल्या भारत स्काउट गाईडच्या माध्यमातून मोफत शिक्षणासाठी आपण त्यांना तिथं संधी दिलेली आहे.
बरं, क्या बात, खूप छान, खूपच छान, खूपच छान,
आणि त्याच पद्धतीनं भारत स्काउट गाईड हे आरोग्य, सेवा, हस्तकौशल्य आणि चारित्र्य या चार गोष्टीवरती अवलंबून आहे.
बरोबर,
आणि या चार गोष्टीला धरून आज समाजाला ज्याची गरज आहे, म्हणजेच ज्याला संवाद म्हणतात, संवेदना म्हणतात, प्रेम जिव्हाळा म्हणतात, याला समाजाची आज गरज आहे. आणि म्हणून या गोष्टीवरती काम करून निश्चितपणे तुम्ही जे म्हणला संवेदनशील मन तयार करण्याचं किंवा एक माणूस तयार करण्याचं भारत स्काउट गाईडच्या माध्यमातून आम्ही ते भूमिका निभावणार आहोत.
होय होय, वा वा, क्या बात आहे, अगदी बरोबर आहे. नवी दिल्ली येथे आता तुम्ही जे निघालेले आहात, आता जाणार आहात, भारत स्काउट गाईडचं जे कमिशनर कोर्स तिथं होणार आहे, देशभरातनं सगळे तिथं येणार आहेत भारत स्काउट गाईडचे तुमच्या जिल्हा संघटक किंवा तुमच्यासारखे अधिकारी, तर तिथं काय असणार आहे नेमकं आणि तुम्ही काय संदेश घेऊन लातूरला जाणार आहात आणि तिथून काय संदेश घेऊन येणार आहात?
खरं तर <clears throat> राष्ट्रीय कार्यालयाचे मी खूप धन्यवाद व्यक्त करतो, कारण महाराष्ट्राचं एक प्रतिनिधित्व करण्याची संधी मला मिळत आहे. आणि निश्चितच ज्या पदावरती मी काम करत आहे त्या पदावरती संख्यात्मक आणि गुणात्मक वाढ होण्यासाठी याचा मला खूप लाभ होणार आहे. आणि निश्चित जेवढं करता येईल लातूरसाठी, महाराष्ट्रासाठी किंवा या पदावरती काम करण्यासाठी तर मी ते निश्चित तिकडून घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे.
अगदी शुभेच्छा आहेत सर तुम्हाला. तर हे होते शंकर चामे, भारत स्काउट गाईडचे लातूर जिल्ह्याचे जिल्हा संघटक, ज्यांनी भारत स्काउट गाईडच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये एक वेगळी क्रांती आणण्याचा प्रयत्न केला. संवेदनशील मन, सामाजिक मन, राष्ट्रप्रेम आणि राष्ट्रजागृती भारत स्काउट गाईडच्या माध्यमातून निर्माण करण्याचा प्रयत्न केला. इस्माईल शेख, news nama, Latur.